तुम्हाला कधी असं वाटलंय का, रात्री जे स्वप्न पडलं ते काही दिवसांनी खरं झालं? कधी कोणीतरी स्वप्नात दिसतं जे प्रत्यक्षात फार पूर्वी गेलं असतं. काही स्वप्न विसरणं शक्यच नसतं, ते मनातच नाही, आत्म्यात साठून राहतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GyanYug Marathi वर. इथे मिळतं ज्ञान जे खरंच आयुष्य बदलतं. स्वप्न का पडतात, त्याचा अर्थ काय असतो? भाग एक, स्वप्न पडतात तरी का? विज्ञान सांगतं, रेम स्लीप, रॅपिड I movement मध्ये मेंदू आपलं विचारचक्र चालू ठेवतो आणि ज्या गोष्टी आपण दिवसभर दडपतो त्या झोपेत स्वरूप बदलून दिसतात. मानसशास्त्र सांगतं, अप्रकट भावना, भीती, इच्छा या सगळ्या मेंदू स्वप्नात व्यक्त करतो. पण अध्यात्म सांगतं, स्वप्न ही तुमच्या आत्म्याशी जोडलेली असतात. ती भविष्यातले संकेत किंवा तुमच्या आतल्या आवाजाचं रूप असू शकतात. भाग दोन, स्वप्नांचे तीन प्रकार. एक, मानसिक स्वप्न. मानसिक, दिवसभरातील गोष्टी, आठवणी, विचार यांचं मिश्रण. हे स्वप्न विसरून जातो कारण याचा काही अर्थ नसतो. दोन, भावनात्मक स्वप्न. भावनिक, जुनी नाती, भीती, त्रास जे आपल्या मनात साचून राहतं. हे स्वप्न एखादी भावना सांगायला येतं, माफ करा, भीती सोडा, स्वतःला ऐका. तीन, रहस्यमय आत्माबोध स्वप्न. रहस्यमय, ज्यात भविष्यातल्या गोष्टींची झलक मिळते. अचानक एक मेसेज, एक आकृती किंवा एक वाट. अशा स्वप्नांचं स्वरूप वेगळं असतं आणि ते खूप वेळ लक्षात राहतं. भाग तीन, काही स्वप्नांचे अर्थ काय असतात? कुणीतरी पाण्यात बुडणं, आतल्या भीतीचा इशारा. स्वतःच रडणं, मनातल्या तणावाची बाहेर पडणारी प्रतिक्रिया. आकाशात उडणं, तुमच्या इच्छांचा मुक्त भाव. मृत व्यक्ती भेटणं, आत्म्याचा ऊर्जा संवाद. सतत पडत राहणं, नियंत्रण हरवलंय या भावनेचा संकेत. भाग चार, स्वप्नातून खरंच काही सांगितलं जातं का? प्राचीन भारतीय ग्रंथांनुसार स्वप्न ही ईश्वरी संकेत असू शकतात. काही लोकांना पूर्वजांचं दर्शनही स्वप्नात होतं. विज्ञान मान्य करतं, आपला subconscious mind सतत काम करत असतो आणि अनेकदा आपण ज्याच्याकडे दुर्लक्ष करतो त्याचं उत्तर स्वप्न देतात. निष्कर्ष, स्वप्न फक्त डोळ्यांनी दिसतात असं नाही. कधी कधी ती आत्मा ऐकतो आणि भविष्य लिहितो. म्हणून पुढच्या वेळी स्वप्न पडलं, ते फक्त विसरून नका जाऊ. त्यात दडलंय कदाचित तुमचंच उत्तर. तुम्हाला असं कुठलं स्वप्न पडलं नाही का जे विसरताच येत नाही? कॉमेंट करा, माझं रहस्यपूर्ण स्वप्न, आणि तुमच्या अनुभवावर आम्ही बनवू शकतो एक खास व्हिडिओ GyanYug Marathi वरून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे मिळतं ज्ञान जे खरंच आयुष्य बदलतं.